नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलवरती मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत फोर टक्सचं ब्लाऊज, त्याचं पॅटर्न बघणार आहोत आपण, पेपर पॅटर्न. तर बघा, आता इथे सगळ्यात अगोदर मी 5 इंच शोल्डर घेतलेला आहे आणि मुंडा घेतलेला आहे 6.5 इंचाचा आणि इथे मी घडी टाकत आहे 10 इंचाची. तर बघा, डायरेक्टली मी पॅटर्न काढायला सुरुवात केलेली आहे. इथे मी डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे. अगोदर डबल फोल्ड पेपर घेऊन त्याची जी ओपन बाजू आहे ती माझ्याकडे ठेवली आहे, फोल्डिंगची बाजू समोर ठेवलेली आहे. आता बघा, 5 इंचाचं मी इथे शोल्डर घेतलेला आहे. त्यानंतर मी मुंडा घेतलेला आहे 6.5. तर 34 इंच छाती आहे, तर 34 इंचाच्या छातीसाठी आपण मुंडा घेणार आहोत 6.5 इंचाचा. आणि आता इथे चेस्ट मी घेतलेली आहे 10 इंचाची, कारण की 34 इंच छाती आहे, तर त्याचे चौथा भाग केल्यानंतर त्यामध्ये आपण 1.5 इंच प्लस करून इथे आपण चेस्ट ठेवणार आहोत 10 इंचाची. ठीक आहे, आता खाली यायचं आहे. खालचं जे कमरघेर आहे ते आहे माझं 29 इंच. तर 29चे आपल्याला 4 भाग करायचे आहे. तर 29चा चौथा भाग किती येतोय ते बघूयात. त्या अगोदर इथे मुंड्याचा तुमचा प्रश्न जो असेल तो आहे की मुंढा जो आहे तो 34चा मी 6वा भाग काढलेला आहे आणि त्यामध्ये मी अर्धा इंच प्लस केलेले आहे. म्हणजे इथे येणार आहे आपला मुंड्याचा 34चा 6वा भाग येणार आहे, तो 6 इंच येतो आणि त्याच्यामध्ये अर्धा इंच प्लस केल्यानंतर ते 6.5 होतात. आता खाली कमरघेरचा आपल्याला घ्यायचा आहे, तर 29 कमरघेर आहे, तर 29चा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. तर चौथा भाग काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, तर बघा, मी इथं मेजरमेंट टेप घेतलेला आहे. इथे तुम्हाला 29 इंच दिसत असतील. 29 इंच जे दिसत आहेत आपले, त्याच्या आपल्याला खालच्या साईडने फोल्ड करायचा आहे हा टेप. म्हणजे हा खालून फोल्ड केल्यानंतर पुन्हा एकदा आपण वरती फोल्ड करून घ्यायचा आहे. व्यवस्थित लक्ष देऊन बघा, ज्यांना गणित जमत नाही त्यांच्यासाठी ही अगदी सोपी अशी ट्रिक आहे. तर बघा, आता इथे वरच्या साईडने अजून एकदा मी फोल्ड केला आहे. फोल्ड केल्यानंतर इथे आपलं उत्तर येत आहे 7.25 इंच, म्हणजे 29चा चौथा भाग येणार आहे आपला 7.25 इंच. तर कमरघेर इथे मी घेणार आहे 29 आणि त्याच्या पुढे मी घेणार आहे 2.5 इंच एक्स्ट्रा मार्जिनसाठी 1.5 इंच असणार आहे आणि 1 इंच आपलं टक्ससाठी असणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, इथपर्यंत तुम्हाला कळालं असेल. आता आपल्याला याच्यामध्ये 4 टक्सचं पेपर पॅटर्न काढायचं आहे. तर 4 टक्स कशा पद्धतीने काढायचे आहे, किती अंतरावरती टक्स असले पाहिजे, हे सर्व काही आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता बघायचा आहे तुम्हाला शेवटपर्यंत. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे, बाजूचं बेल आयकॉन प्रेस करायचं आहे, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. तर बघा, आता ही जी लाईन होती ही मी डायरेक्टली जॉईन करून घेतली आहे, वरचा आणि खालचा पॉईंट.
ठीक आहे, याच्यानंतर घ्यायचा आहे आपल्याला आता शोल्डरचा उतार. शोल्डरचा उतार किती घ्यायचा असतो तर अर्धा इंच. कुठून घ्यायचा असतो तर समोरच्या बाजूने, म्हणजे आपल्या गळ्याच्या बाजूने आपण शोल्डरचा उतार देणार आहोत. त्याच्यानंतर आता बघा पुढे घेणार आहोत आपण मुंडा. तर मुंढ्याला पण आपल्याला आतमधून आकार द्यायचा असतो, तर त्याच्यासाठी मुंढ्याचा पण आकार जो आहे तो आपण घेणार आहोत अर्धा इंच. ठीक आहे, अर्धा इंचाचा इथून आतमध्ये मी रेषा घेतली आहे आणि इथून मी आता आकार देण्यासाठी मी आतमध्ये हे अर्धा घेतलेले आहे. ठीक आहे, आता काय करायचं आहे आपल्याला मुंढ्याचा आकार द्यायचा आहे. तर सगळ्यात अगोदर आपण घेणार आहोत, बघा मी पुन्हा एकदा सांगते तुम्हाला की इथून मी फक्त अर्धा अर्धा इंचच मोजलेले आहेत, कारण की खूपशा महिलांचं कन्फ्युजन होतं माझ्या मैत्रिणींचं, तर त्यांच्यासाठी मी पुन्हा एकदा सांगते. इथे अर्धा इंच घेतले आणि शोल्डरचा उतार जो आहे तो पण मी अर्धा इंचावरती घेतलेला आहे. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचं आहे, मुंढ्याचा आकार द्यायचा आहे. एकदम सिंपल पद्धत आहे मैत्रिणींनो, अगदी छोटीशी पद्धत आहे. आणि एवढं जर का तुम्हाला आलं तर ह्या पॅटर्नमध्ये तुम्ही म्हणजे हे एवढ्या चौकोनमध्ये तुम्ही कुठल्याही प्रकारचं ब्लाऊज स्टिचिंग करू शकताय, म्हणजे कटोरी असो, प्रिन्स कट असो, कुठलंही फोर टक्स असो, ठीक आहे, कोणतंही ब्लाऊज तुम्ही इथे स्टिच करू शकताय. आता चला पुढे जाऊयात. आता इथे आपल्याला घ्यायचा आहे मुंढ्याला आकार. ठीक आहे, तर मुंढ्याचा आकार आपल्याला किती इंचावरती घ्यायचा आहे ते बघूयात. तर बघा जी आतली रेषा आहे तिथून मी इथे 1 इंचावरती मार्किंग केली आहे, तिथून पुढे मी 0.75 इंचावरती मार्किंग करणार आहे आणि आतला आकार आतल्या रेषेला देणार आहे, बाहेरचा आकार बाहेरच्या रेषेला देणार आहे. ओके, तर बघा हे अशा पद्धतीने मी इथे मार्किंग करून घेतलेली आहे. आता ही मार्किंग करून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, मुंढा जो आहे तो दोन प्रकारचा असतो, म्हणजे मागचा आणि पुढचा. एकाच वेळेस आपण हे पॅटर्न काढत आहोत म्हणून डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे, लक्षात राहू द्यायचं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे तर गळा कटिंग करायचा आहे. तर त्याच्यासाठी मी इथं गळ्याची रुंदी घेत आहे 2.25 इंच. 2.25 इंच गळ्याची रुंदी घेतल्यानंतर खाली घेणार आहे मी 6 इंचाची गळ्याची उंची. 6 इंच इथे मी गळ्याची उंची घेणार आहे. त्यानंतर जिथे गळ्याची उंची 6 इंच आली आहे तिथून पुढे घ्यायचे आहेत आपल्याला 2.5 इंच, ही पण आपली गळ्याची रुंदीच असणार आहे आणि याला आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे, म्हणजे हा आपला चौकोन तयार होईल. चौकोन तयार झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा हा अशा पद्धतीने मी इथे चौकोन काढून घेतलेला आहे आणि याला मी आता गोल आकार देऊन घेणार आहे. कुठल्याही प्रकारचं कुठलेही स्केल न वापरता मी डायरेक्ट इथे गोल आकार देणार आहे, अगदी शेपमध्ये असा. ठीक आहे, आता आपल्याला यायचं आहे खाली, कारण की खाली जो आहे आपल्याला इथे क्रॉसपट्टी काढायची आहे. तर क्रॉसपट्टीसाठी मी खालून घेणार आहे 2.5-2.5 इंचाचं मार्जिन खालच्या साईडने. खालच्या साईडने म्हणजे कुठे, तर जी आपली कमरघेरची लाईन आहे तिथून वरती आपण घेणार आहोत अडीच अडीच इंच, म्हणजे ही आपली क्रॉसपट्टी असणार आहे. हे जे फोर टक्सचं ब्लाऊज आहे हे आपलं क्रॉसपट्टीचं असणार आहे. तर बघा आता इथे मी अडीच अडीच इंचावरती मार्किंग करून घेते, खालून खालून वरती अशी 2.5 इंचावरती म्हणजे आतमध्ये घेणार आहे मी तो पार्ट आणि तिथे मार्किंग केली आहे 2.5 इंच. व्यवस्थित आपली लाईन येण्यासाठी मी 3 डॉट घेतलेले आहेत आणि मग इथे मी लाईन आखून घेणार आहे. आता ही लाईन आखून झाल्यानंतर ह्याच रेषेवरती आपल्याला घ्यायचे आहे 2.25 इंच, म्हणजे आपल्याला क्रॉसपट्टीची मार्किंग व्यवस्थित करता येणार आहे. आणि क्रॉसपट्टीचं पुढचं जे टोक असतं ते आपलं मोठं असतं, तर त्याच्यासाठी इथे मी 2.25 इंच घेणार आहे. हे 2.25 इंच घेतल्यानंतर त्याच लाईनवरती वरती घेणार आहोत आपण 0.75 इंच. ही मार्किंग करून झाल्यानंतर हे जे डॉट आहेत हे व्यवस्थित असे जॉईंट करून घ्यायचे आहे तिरकसमध्ये. आता बघा हे तिरकस आपले जॉईंट झालेले आहेत. आता ही आपली झालेली आहे क्रॉसपट्टी, ज्याला की आपण बेल्ट म्हणतो. बेल्टवालं हे आपलं फोर टक्सचं ब्लाऊज असणार आहे. तर इथे मी क्रॉसपट्टी अशा पद्धतीने घेऊन घेतलेली आहे. पुन्हा एकदा सांगते, 2.5 इंच मार्किंग करून घेतलेली आहे, एक लाईन आखून घेतलेली आहे. त्याच रेषेवरती आपण 2.25 इंच घेतले आहे टोकापासून आणि तिथून वरती पुन्हा घेतले आहे 0.75 इंच, जेणेकरून आपलं जे क्रॉसपट्टीचं टोक आहे ते 0.75 इंच वरती येणार आहे. ठीक आहे, ते बघा आता ही अशा पद्धतीने आपली क्रॉसपट्टी रेडी झालेली आहे. आता आपल्याला काढायचं आहे पुढचं म्हणजे टक्स. तर पहिला टक्स आपण किती वरती घेणार आहोत ते बघूयात. तर बघा आता इथे ह्याच रेषेवरती मी घेणार आहे 3.4 इंच. हे कुठून आले तर 34 इंच चेस्ट असल्यामुळे त्याचा आपण 10वा भाग घेणार आहोत, म्हणजे 34चा 10वा भाग येणार आहे 3.4 इंच. हे मी आता इथे घेणार आहे. हा 3.4 इंच मी अशा पद्धतीने इथे घेऊन घेतलेला आहे आणि त्याच्या म्हणजे एवढा आपला डिस्टन्स येणार आहे जो की आपला टक्ससाठीचा असणार आहे. ओके, इथे आपण आपला पहिला टक्स घेणार आहोत ह्या अंतरावरती. हे अंतर तुम्हाला प्रत्येक चेस्टसाठी अशाच पद्धतीने काढायचं आहे. म्हणजे 34 इंच चेस्ट असेल तर त्याचा आपल्याला 10वा भाग काढायचा आहे. तुमची जर चेस्ट वेगळी असेल, 40 असेल तर त्याचा पण 10वा भाग तुम्ही काढू शकता आणि तेवढं अंतर इथे आपल्याला घ्यायचं असतं. ठीक आहे, आता याच्यावरती घ्यायचं आहे आपल्याला 1.5 इंच. 1.5 इंच जे आहे आपले टक्स राहणार आहे. हा 1.5 इंचाचा मी टक्स घेतलेला आहे. याला लाईन आखून घ्यायची आहे छोटीशी, व्यवस्थित असं दोन्ही पण पॉईंट जॉईंट करून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर हे बघा पॉईंट मी अशा पद्धतीने जॉईंट करून घेतलेले आहेत. त्यानंतर ह्याच पॉईंटपासून आपल्याला बाकीचे तिघं पण टक्स घ्यायचे आहेत. ठीक आहे, 3.4 इंच अंतर जे आहे ते परफेक्टली याच्यावरती बसणार आहे, म्हणून आपल्याला तेवढंच अंतर घ्यायचं आहे जेवढं तुमचं चेस्ट असेल त्याचा 10वा भाग. ठीक आहे, आता इथून पुढे मी घेणार आहे ती दुसरा टक्स. तर दुसरा टक्स मी 1.75 इंचावरती घेणार आहे. ठीक आहे, तिरकस असा मी टेप पकडलेला आहे. 1.75 इंचावरती मी दुसरा टक्स घेणार आहे आणि त्यानंतर तिथे एक पॉईंट पण देणार आहे. तर बघा मी इथे अशा पद्धतीने टेप ठेवलेला आहे. इथे तुम्ही 1.5 किंवा 1.75 तुमच्या हिशोबाने तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला जर का टक्सचं अंतर जास्त हवं असेल तर तुम्ही 1.5 1.75 इंच पण घेऊ शकताय, कमी हवं असेल तर तुम्ही 1.5 इंच घेतलं तरी पण चालणार आहे. ठीक आहे, आता इथे मी पॉईंट आखून घेते. हा पॉईंट माझा आखून झाल्यानंतर बघा आता त्या बाजूला जसं मी घेतले आहे 1.75 तसेच मी ह्या बाजूला पण 1.75 घेणार आहे. तर बघा अशा पद्धतीने टेप ठेवायचा आहे आणि इथे आपल्याला 1.75 इंच घ्यायचे आहे. त्यानंतर आता हे दोन्ही बाजूला 1.75 1.75 इंच आपले झालेले आहेत. आता त्याच पॉईंटपासून समोरच्या बाजूला आपल्याला टेप पकडायचा आहे आणि तिथं मी घेणार आहे 2.75 इंच. तर बघा तुम्हाला आता पुन्हा एकदा मी दाखवणार आहे टेप पकडून पॉईंट जसा आपण काढलेला आहे सेम तशाच पद्धतीने आपल्याला इथे टक्स पण घ्यायचे असतात. आता बघा हा जो टेप आहे मी समोरच्या बाजूने ठेवला आणि इथे मी चौथा माझा टक्स जो होता तो काढलेला आहे. हे झालं आपलं 4 टक्सचं पॅटर्न. ठीक आहे, आता हे पॉईंट आपल्याला किती अंतरावरती कुठे जोडायचे आहेत ते बघूयात. चारही आपले टक्स झालेले आहेत, चारही टक्स आपल्याला जोडायचे पण आहेत. आता ते चारही टक्समधलं जे अंतर आहे ते तुम्हाला सारखंच ठेवायचं आहे. पहिलं अंतर मी ठेवलेलं आहे 1.75 इंच, त्याच्यानंतर इकडचं अंतर मी ठेवलेलं आहे 1.75 इंच, सेम सेम मी ठेवलेलं आहे. त्यानंतर समोरच्या टक्सचं अंतर मी ठेवलेलं आहे 2.75 इंच. एवढी गोष्ट लक्षात ठेवायची. आता बघा हा जो टक्स आहे हा सरळ इथे जॉईन करून दिला आहे. त्यानंतर समोरचा त्याचा टक्स आहे तर जी क्रॉसपट्टी आहे तिथून वरती आपण घेणार आहोत 1.5 इंच आणि तिथे आपल्याला तो जॉईन करायचा आहे. तर बघा आता इथे मी हा जॉईन करून घेते अगोदर, हा अशा पद्धतीने जॉईन करून घेतलेला आहे. तर बघा हा आपला जॉईन झाला. त्यानंतर घ्यायचा आहे आपल्याला चौथा टक्स जॉईन करून, जो की आपला राहणार आहे मुंड्यामध्ये. मुंढा जसा आहे आपला जिथे आहे तिथे आपल्याला हा आपला चौथा जो टक्स आहे तो अशा पद्धतीने जॉईन करायचा असतो. तर बघा मैत्रिणींनो, हे झालं आहे आपलं 4 टक्सचं पेपर पॅटर्न. हे कटिंग करायचं, हे कपड्यावरती ठेवायचं आणि मग त्याचं स्टिचिंग करायचं असतं. याचा स्टिचिंगचा व्हिडिओ ऑलरेडी अपलोड आहे, तुम्ही जर बघितला नसेल तर चॅनलवरती आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकताय. आणि हा जो व्हिडिओ आहे हा खास तुमचा रिक्वेस्ट होती म्हणून तुमच्यासाठी मी पोस्ट केलेला आहे. तर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बाजूचं बेल आयकन प्रेस करायचं आहे, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. आणि हो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करायचा आहे आणि एक छोटीशी कमेंट करा की येणाऱ्या आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय शिकायचं आहे. ठीक आहे, तर चला मग मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या अशाच एका युजफुल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.